युवासेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांच्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीचे निवेदन महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हा पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना देण्यात आलंय याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे माजी महापौर भगवान गिरीश जाधव प्रमोद आदी उपस्थित होते निवेदनात फुलसौंदरदार की नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी मे रोजी शिवसेना सहसचिव यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा मतदानाच्या दिवशी महायुतीचे उमेदवारांकडून काही मतदारांना बोटाला शाई लावून पैसे देण्याचा प्रकार सुरू होता तो महाविकास आघाडीच्या वतीनं उधळून लावण्यात आला याबाबतचे सीसीटीव्ही फुटेज सर्व तपासणी करून याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे युवा सेनेचे राज्य सचिव विक्रम राठोड यांच्यावरती जो खोटा गुन्हा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दाखल केला गेला त्या संदर्भात आता माविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं या ठिकाणी शहराच्या डीवायस भेट घेतली त्यांच्याकडे त्यांचं आम्ही अनेक उद्या लक्ष वेधलंय मुळामध्ये निवडणुकीच्या मतदानानंतर जी शाई आपल्या या बोटवरती लावली जाते त्या शाईची बॉटल जर बाहेर येत असेल म्हणजे याचं प्रोडक्शन जे आहे ते बाहेर कुठं असेल ती तुम्हाला जाऊन ती मिळत नाही इलेक्शन कमिशनकडनं सगळं ते पुरवलं जातं त्याचा पुरवठादार असतो सगळ्याचा तर ही शाई बाहेर आली कशी म्हणजे याचा जर सखोल तपास केला तर या षडयंत्रामागचं जे काही खरं करेक्शन आहे ते करेक्शन कळेल कारण की आम्हाला शक्यता अशी वाटते याच्यामध्ये ज्या महायु महायुतीच्या उमेदवाराकडनं हा सगळा प्रकार सुरू होता तर याच्यात त्यांचा काय सहभाग त्याच्यामध्ये आहे का प्रशासनाला हातक्षे धरून याच्यामध्ये काय काही षड्यंत्र रस्ते घेत आहे एक मात्र निश्चित आहे की त्या ठिकाणी निलेश लंके यांना मिळालेली लोकप्रियता त्या दिवशी उत्स्फूर्तपणानं नगर शहरासह संबंधित दक्षिण मतदारसंघामध्ये जी अलोट गर्दी मतदारांची केंद्रांवरती होती आणि त्यांचं मतदान त्या ठिकाणी होतं आहे असं दिसत होतं त्यामुळे कुठेतरी मनामध्ये पराभवाची जी काही खात्री त्यांना पटली त्यातून अशा प्रकारे षडयंत्र रचून गुन्हा केला गेला आणि खरं हा देशद्रोह आहे मग याच्या संदर्भातली कलम काय आहेत घटनात्मक दृष्ट्या कायदेदृश्य ते तपासणं हा एक वेगळा भाग आहे मात्र अशा प्रकारे कृत्य करणं ते इलेक्शन म्हणजे निवडणुकीसारख्या मतदान ज्याला आपण दान म्हणतो की जे दान, दान करायचं असतं त्या संदर्भात अशी षडयंत्र रचणं का तर समोरच्या उमेदवाराचा पराभव करायचा म्हणून हे निंदनीय आहे विक्रम राठोड यांच्यावरती जो गुन्हा खोट्या स्वरूपात त्या ठिकाणी दाखल केला आहे त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि सत्य समोर आणून मागे जे षडयंत्र असणारे खरे गुन्हेगार आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन कठोर गुन्हे दाखल करून कारवाई झाली पाहिजे यात आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की असं त्या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलं आहे की नगर शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारांचे कार्यकर्ते याच्यामध्ये थेट इन्व्हॉल्व आहेत त्यांची त्या ते ठिकाणी सक्रिय सहभाग त्या ठिकाणी हा गुन्हा करण्यामध्ये आहे मात्र त्यांची पोलीस प्रशासनानं जाणीवपूर्वक नावं त्या ठिकाणी घेतलेली नाहीत विक्रम राठोड हे काही सामान्य व्यक्ती नाहीत त्यांचे वडील स्वर्गीय भैया राठोड यांच्यावरती या शहरातल्या असंख्य लोकांनी त्या ठिकाणी भरभरून जवळपास चौतीस पस्तीस वर्ष प्रेम केलेलं आहे आणि अशा एका मोठ्या नेत्याच्या आणि ज्याचं स्वतःचे कर्तृत्व विक्रम राठोडांचं अशा विक्रम राठोडांवरती सहजरित्या तुम्ही गुन्हा दाखल करता तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आपल्या नगर दक्षिणसाठी घडलं नगर शहरामध्ये जो एक प्रकार घडला तो एका व्हिडिओद्वारे बोटाला शाई लावून हे आता माझ्याच्या आधी किरण काळे आणि संभाजीराजे कदम यांनी सांगितलेलं आहे या आधी पण बघितलं गेलं आहे की काही खोटे गुन्हे दाखल करायचे परंतु ज्या वेळेस राज्याचे सहसचिव आहेत युवा सेनेचे माझी नगरसेवक राहिलेले व्यक्ती आहेत त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल कसा झाला हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे त्या दिवशी दुपारच्या वेळेस ते स्वतः मी वैयक्तिक मी होतो आणि मुन्हा भिंगर दिवे हे सुद्धा होते त्यांची पण सुद्धा तक्रार दाखल करायसाठी ते आता भिंगर पोलीस स्टेशनला गेले होते त्या कॅन्टोन्मेंटच्या बेसमेंटमध्ये काय घडलं तिथं कोण कोण उभे होते खऱ्या अर्थे हे कोणाचे कार्यकर्ते होते कोण बसलेलं होतं आणि जो शाई लावणारा धरून दिला तो जागेवर रेड हँड पकडला गेला त्याची त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी भाजप पक्षाचा कोणी पदाधिकारी आला का त्याच्यावर जा नाही तेव्हा तुम्ही एकदम दुसऱ्या मिनटाला येता गुन्हा दाखल करा पाच जण घेऊन येता एस पी ऑफिसला येता निवेदना देता मग तुम्ही आत्ता का नाही आले आणि ज्या वेळेस अशा माणसावर एकदम ज्याचं काही कुठलं कार्य नाही काय नाही त्याच्यावर त्याची जी तो त्याच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल होतो त्याला पकडल्यानंतर त्याचे कॉल लॉक काय आहे कुणाचा आउटगोईंग कॉल आहे तो हे खऱ्या अर्थाने पोलीस स्टे पोलिसांनी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये केलं पाहिजे आमच्या सगळ्यांचे स्टेटमेंट येणार आहे त्या दिवशी घडलेला प्रकार तिथं आज जवळजवळ जा एक नगर कॉलेजचं होतं आणि एक झेंडीगेट हा स्टार नंबरचं होतं आणि प्रत्येक ठिकाणी चार चार पाच पाच खोल्या होत्या त्या सगळ्या इथं मतदान घडताना बाजूला मतदानांना बोलवणाऱ्यांना कसं जवळ घ्यायचं त्यांना काय त्याच्या ठिकाणी दिशाभूल करायची शाही कशी लावली जात होती ती शाही आणि मतदानाला आज खोलीमध्ये असलेली शाही त्याची खऱ्या अर्थाने चौकशी दोन्ही शाहीचं काही लिंक आहे का ही चौकशी झाली पाहिजे असं आम्ही या ठिकाणी डी वाय एस पी अमोल भेटलेलो आहोत आणि असे भविष्यात खोटे गुन्हे दाखल करणे याचं जर सत्र चालू असत तर मला असं वाटतं पोलीस यंत्रणा पोलीस प्रशासन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर हे जे प्रेशराईज करून असतील किंवा बाकीचे असतील इकडंच वरिष्ठांवर प्रेशर असलं तर यांच्यासाठी फार सोप्पं आहे खुकुनारवर खोटे गुन्हे दाखल कर त्याच्यामुळे यांना देखील ती मागणी करणार आहोत